देशाच्या संसदेमध्ये प्रदीर्घ चर्चेनंतर एखादा कायदा मंजूर होतो, त्याच्यावरती राष्ट्रपतींची सही होते, गॅझेट नोटिफिकेशन निघतं, यानंतर तो कायदा जसाच्या तसा लागू होणं अपेक्षित असतं. पण हे नॉर्मल कंडिशनमध्ये ज्यावेळी त्या कायद्यामध्ये काही घटनात्मक त्रुटी असतात त्यावेळी त्या कायद्याला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं जातं आणि मग सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करतं. जर कोर्टाच्या हस्तक्षेपानंतर तो कायदा जसाच्या तसा लागू होऊ शकत नसेल तर ती एक प्रकारे सरकारसाठी नामुष्की असते आणि वक्फ बोर्डाच्या कायद्याबद्दल तीच नामुष्की मोदी सरकारवरती ओढावलेली आहे. कारण लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जवळपास 12-12, 14-14 तास प्रदीर्घ चर्चा करून हा कायदा मंजूर करण्यात आला. त्याच्यानंतर राष्ट्रपतींचं नोटिफिकेशन निघालं, पण तरी देखील आजच्या घडीला हा कायदा जसाच्या तसा लागू होऊ शकत नाहीये. सुप्रीम कोर्टानं काही प्रश्न असे विचारले की ज्याच्यामुळं सरकार बॅकफूटवरती गेलं. कालच या संदर्भातली सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झाली होती, पण कोर्टानं एक प्रश्न विचारला की जर तुम्ही वक्फ बोर्डावरती गैरमुस्लिम सदस्य आणू पाहताय तर तसे हिंदू बोर्डावरती, हिंदू मंदिरांवरती तुम्हाला ते चालतील का? आणि एक प्रकारे कालच सुप्रीम कोर्ट या संदर्भातली इंटरिम ऑर्डर जी आहे ती द्यायला निघालेलं होतं, पण त्यावेळी सरकारचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी वेळ मागून घेतला आणि आज काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष असताना कोर्ट काही म्हणण्याच्या आधी मोदी सरकारनं स्वतःहूनच काही दोन गोष्टींमध्ये बदल केलेला आहे आणि पुढची सुनावणी होईपर्यंत हे दोन बदल स्वतःहून मोदी सरकारनं सुचवलेले आहेत आणि ते मान्य केलेले आहेत. ज्या गोष्टींबद्दल कालच्या सुनावणीमध्ये कोर्टानं आक्षेप घेतलेला होता नेमके तेच बदल हे आहेत ज्याच्याबद्दल एक भूमिका कोर्टामध्ये आज मोदी सरकारनं घेतली आणि सांगितलं की नॉन मुस्लिम सदस्य जे आहेत ते वक्फ कौन्सिल आणि वक्फ बोर्डावरती नेमले जाणार नाहीत. वक्फ मग ती वक्फ बाय युजर असेल किंवा वक्फ बाय डीड ज्याचं रजिस्ट्रेशन झालेलं नाहीये, अशा संपत्ती डिनोटिफाय केल्या जाणार नाहीत पुढच्या हिअरिंगपर्यंत. म्हणजे ज्या गोष्टीबद्दल संसदेमध्ये इतक्या तावातावानं सांगितलं जात होतं, संसदेमधल्या चर्चेमध्ये गृहमंत्री अमित शहा म्हणालेले होते की कोण म्हणते की हा कायदा आम्ही मान्य करणार नाही, तुम्हाला मान्य करावाच लागेल. ज्या ठामपणे तुम्ही संसदेमध्ये बोलत होता तोच ठामपणा सुप्रीम कोर्टामध्ये मात्र चालला नाही, कारण तिथं घटनात्मक बाबींच्यावरती बोट ठेवावं लागतं आणि घटनात्मक बाबींच्यावरती जेव्हा सुप्रीम कोर्टानं एक प्रश्न विचारला त्याच्यानंतर मात्र केंद्र सरकारला थोडंसं नमतं पाऊल जे आहे ते घ्यावं लागलेलं आहे.
भी फैसला मान्यवर कायदे की कोर्ट से बाहर कैसे हो सकता है? कोई भी फैसला हो, ये देश की अदालत वो फैसले तक रीच ही नहीं रखेगी। नागरिक ग्रीवेंसेस लेकर कहां जाएंगे? जिसकी भूमि हड़प कर ली गई वो कहां जाएगा? ऐसा नहीं चलेगा। आपकी वोट बैंक के लिए आपने किया था, हम खारिज कर रहे हैं, हम खारिज कर रहे हैं। ऐसा नहीं चलेगा। अदालत में जाइए, जिसको ग्रीवेंसेस है इधर और साइड से, और अदालत न्याय करेगी। न्याय के लिए तो अदालतें बनी हैं। और मान्यवर, यहां एक सदस्य ने तो कह दिया, एक सदस्य ने कह दिया माइनॉरिटी इस कानून को स्वीकार नहीं करेगी। क्या धमकाना चाहते हो भाई? संसद का कानून है, सबको स्वीकार करना पड़ेगा। स्वीकार नहीं करेंगे मतलब क्या है? कैसे बोल सकते हैं कोई हम कानून को स्वीकार नहीं करेंगे? ये कानून भारत सरकार का है, हर एक पर बंधन करता होगा और इसको स्वीकार करना पड़ेगा।
लक्षात घ्या, ज्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू होत होती त्याच्या एक दिवस आधी याच सरकारचे कायदा मंत्री किरण रिजिजू यांचं एक विधान होतं आणि त्या विधानामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की मला विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट लेजिस्लेटिव्ह मॅटरमध्ये दखल देणार नाही. आम्ही एक दुसऱ्याचा सन्मान केला पाहिजे, कारण उद्या जर आम्ही सरकार म्हणून न्यायपालिकेच्या कामामध्ये हस्तक्षेप करू लागलो तर ती गोष्ट चांगली नाही. म्हणजे एक प्रकारे सुनावणीला सुरुवात होण्याच्या आधीच कोर्टावरती दबाव वाढवण्याचा हा प्रयत्न होता, पण तो दबाव सुप्रीम कोर्टामध्ये एक प्रकारे चालला नाही आणि त्यामुळं आज ही गोष्ट झालेली आहे. ज्या कायद्यावरती तुम्ही म्हणजे केवळ एका सेशनमध्ये मंजूर झालेला कायदा नाही आहे, मोदी सरकारने या संदर्भात JPC नेमलेली होती. JPCमध्ये विरोधी पक्षाच्या सदस्यांनी काही बदल सुचवलेले होते, काही अमेंडमेंट सुचवलेल्या होत्या. सगळेजण म्हणत होते की वक्फ संदर्भात काही गोष्टी सुधारायच्या असतील तर त्या सुधारल्या पाहिजेत, पण किमान काही गोष्टींचं भान आपण राखूयात. विरोधी सदस्य काही सांगत होते, पण मोदी सरकारनं ते ऐकलं नाही. जसाच्या तसा कायदा रेटून नेला आणि शेवटी सुप्रीम कोर्टाच्या एका प्रश्नानं स्वतःहून या सगळ्या कायद्यामध्ये दोन गोष्टींच्या बद्दल पुढच्या हिअरिंगपर्यंत तरी किमान बदल करण्यास मान्य करावं लागलेलं आहे. आता ही नामुष्की जी आहे ती फार क्वचित वेळा ओढवते. मोदी सरकारच्या बाबतीत उदाहरण आठवून बघा, शेतकरी कायद्यांच्याबद्दल असाच रोष जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. शेतकरी रस्त्यावरती आलेले होते तेव्हा 2021मध्ये सुप्रीम कोर्टानं या कायद्याच्या इम्प्लिमेंटेशनला स्थगिती दिलेली होती. याच्या आधी लोकपालच्या कायद्याबद्दल सुद्धा जेव्हा लोकपाल हायकोर्टाच्या न्यायमूर्तींच्यावरती सुद्धा ज्युरिस्डिकेशन दाखवू पाहत होतं तेव्हा सुद्धा त्याला स्थगिती देण्यात आलेली होती. आणि आता तेच वक्फ बोर्डाच्या या कायद्याबद्दल सुद्धा घडताना दिसतंय. या कायद्याबद्दल जवळपास 70-80 याचिका एकत्रितपणे दाखल झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये असदुद्दीन ओवैसी आहेत, त्याच्यानंतर CPI आहे, महुआ मोइत्रा तृणमूल काँग्रेसच्या खासदार, अशा अनेक लोकांनी एकत्रितपणे या कायद्याला आव्हान सुप्रीम कोर्टामध्ये दिलेलं आहे, ज्याची सुनावणी कालपासून सुरू झाली आणि न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या 3 सदस्यांच्या खंडपीठानं कालच एक प्रश्न सरकारला विचारलेला होता, ज्याचं उत्तर थेटपणे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना देता आलं नव्हतं. काल जेव्हा या संदर्भातले काही प्रश्न सुप्रीम कोर्टानं उपस्थित केलेले होते तेव्हा हे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता म्हणत होते की अशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्थगिती तुम्ही या कायद्याला देणं चांगलं नाहीये, तो या म्हणजे देशाचा पायंडा नाहीये. त्याच्यावरती सुप्रीम कोर्ट म्हणत होतं, पण या पण गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत की ज्यावेळी कोर्टामध्ये एखादी केस चालू असते, कोर्ट त्याच्या संदर्भातला निर्णय देत नाहीये, तोपर्यंत या संदर्भातले जे काही याचिकाकर्ते आहेत त्यांच्या बाजूचं रक्षण करणं, म्हणजे आत्ता जर ही केस चालू आहे या कायद्याबद्दलची सुप्रीम कोर्टामध्ये, तर त्याच्या आधीच तुम्ही या सगळ्या संदर्भातले जे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत, वक्फ संपत्ती आहे की नाही, तर ते चालू कसे राहू शकतील, हा प्रश्न त्यांनी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना विचारलेला होता. आणि म्हणून शेवटी सुप्रीम कोर्टानं काल वेळ मागून घेतला, केंद्र सरकारनं वेळ मागून घेतला आणि आज स्थगिती येण्याच्या आधी स्वतःहून ही एक प्रकारे गोष्ट कोर्टाला सांगितलेली आहे की या गोष्टींमध्ये आम्ही बदल करायला तयार आहोत पुढच्या सुनावणीपर्यंत. आता एक लक्षात घ्या की ही जी मान्यता आहे आत्ता दोन गोष्टींच्या बद्दलची, ती पुढच्या सुनावणीपर्यंत आहे. आत्ता सरन्यायाधीश संजीव खन्ना आहेत जे 13 मेला रिटायर होत आहेत, ते रिटायर होण्याच्या आधीच या सगळ्या प्रकरणातली इंटरिम ऑर्डर जी आहे ती येणं अपेक्षित आहे. पुढच्या सुनावणीच्या वेळी कोर्ट काही डायरेक्शन्स देईल आणि त्या डायरेक्शन्स काय असतील याच्यावरती या कायद्याचं भविष्य असणार आहे. म्हणजे आत्ता जेव्हा हा निर्णय आलेला आहे आजचा, तेव्हा दोन्ही बाजूंनी काही कन्फ्युजन करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे भाजपच्या वर्तुळातनं सांगितलं जातं ही काही स्थगिती नाहीच, कोर्टानं फक्त पुढच्या हिअरिंगपर्यंत कोर्टामध्ये काही गोष्टी मान्य केल्या गेलेल्या आहेत, पुढच्या वेळी कदाचित त्याच्यामध्ये बदल पण होईल, हे बरोबर आहे. पण तरीसुद्धा ज्या गोष्टींवरती ऑब्जेक्शन होतं त्याच गोष्टींबद्दलची कबुली केंद्र सरकारनं दिलेली आहे आणि ज्या गोष्टींबद्दल ऑब्जेक्शन आहे त्या गोष्टी लगेचच कोर्ट मान्य करून पुन्हा हिअरिंग चालू ठेवेल का याच्याबद्दल सुद्धा आपल्याला काही काळ वाट बघावी लागेल आणि त्यानंतरच अंतिम निष्कर्ष जो आहे तो काढता येईल.
आता या कायद्यामधल्या ज्या प्रमुख गोष्टींना आक्षेप आहे याचिकाकर्त्यांचा, त्या कुठल्या आहे? तर एकतर वक्फ बाय युजर, म्हणजे ही टर्म काय आहे हे थोडक्यात समजून घ्या की वक्फचा कायदा जो आहे तो लागू झाला त्याच्या आधीपासून 14व्या 15व्या शतकामध्ये सुद्धा काही जागांच्यावरती मशिदी बांधण्यात आलेल्या होत्या आणि त्या जागा ज्या आहेत त्या वक्फच्या आहे असं घोषित करण्यात आलेलं होतं. त्याच्याबद्दलची कागदपत्र जे आहेत, रजिस्ट्रेशन जे आहे ते आत्ता सापडणं अवघड आहे आणि म्हणून अशा सगळ्या संपत्ती ज्या आहेत त्यानंतर वक्फ बाय युजर म्हणजे त्या आता वापरात आहेत आणि म्हणून त्या वक्फच्या जमीन आहेत असं मान्य करून तिथं बऱ्याच गोष्टी, म्हणजे अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर जामा मशीद, तर जामा मशीद ही वक्फ बाय युजर म्हणून घोषित करण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भातली चर्चासुद्धा कालच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत झाली. वक्फ बाय युजरसुद्धा डिनोटिफाय होऊ शकतं, याचा केवढा मोठा परिणाम होऊ शकतो हे काल सुप्रीम कोर्टाच्या एका प्रश्नातनं उघड झालं. कारण कोर्टानं हे विचारलं की आता जर तुम्ही वक्फ प्रॉपर्टी आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिलेले आहेत, तर आत्ता वक्फ बाय यूज असलेल्या सगळ्या प्रॉपर्टींच्या बद्दल हा प्रश्न उपस्थित होतो का? तर तो होतो. हे ऐकल्यानंतर सुप्रीम कोर्टसुद्धा chat पडलेलं होतं, कारण आत्ता ती सगळी जुनी कागदपत्र गोळा करणं किंवा ज्या गोष्टींच्या बद्दलचं रजिस्ट्रेशनच आत्ता उपलब्ध नाही आहे त्या प्रॉपर्टींबद्दल सुद्धा जर निर्णय व्हायला लागले तर ते अवघड होईल आणि म्हणून एक प्रकारे सुप्रीम कोर्टानं हा प्रश्न विचारलेला. वक्फ कायद्यामध्ये नॉन मुस्लिम मेंबर जे आहेत ते बोर्डावरती आणण्याची जी तरतूद आहे त्याच्याबद्दल सुद्धा याचिकाकर्त्यांच्या वतीनं कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, राजीव धवन या ज्येष्ठ वकिलांनी आक्षेप घेतलेले होते. सोबतच ही जी एक 5 वर्षांची बाध्यता करण्यात आलेली आहे की 5 वर्ष तुम्ही इस्लामचं पालन करताय की नाही हे प्रूव्ह करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या बोर्डचं सदस्य होता येईल, तर या गोष्टीला सुद्धा आक्षेप घेण्यात आलेला होता. आणि लक्षात घ्या की आत्ता जे वकील युक्तिवाद करतायत कोर्टामध्ये त्यातले काही राज्यसभेत खासदार पण आहेत. याच अभिषेक मनु सिंघवी यांनी त्या चर्चेमध्ये पण सांगितलेलं होतं की कदाचित तुम्ही अशा घाईघाईमध्ये कायदा पास करायला निघालात तर कोर्टसुद्धा उद्या हा कायदा जो आहे तो थांबवेल. आणि नेमकं आज किमान जे 2 बदल होत आहेत किंवा ज्या 2 गोष्टींबद्दल केंद्राला मान्यता द्यावी लागली, मान्य करावं लागलं की पुढच्या हिअरिंगपर्यंत आम्ही या गोष्टी थांबवतोय, त्याच्यामधून सुद्धा हेच सूचित होत आहे.
अब सर्वोच्च न्यायालय ने दुर्भाग्यवश इस बिल के निर्माताओं को ये शायद ध्यान नहीं दिया, बार बार कहा और अभी हाल में 2020 में कहा, एक निर्णय आया कि सैकड़ों वर्षों से, कई दशकों से वक्फ बाय यूजर प्रचलित है, एम्बेडेड है, स्थापित है कानून में, धर्म में, प्रैक्टिस में। ये निर्णय आखिरी जो मेरे पास है वो है 2020 का। उसकी दो लाइन पढ़ लूं मैं। Waqf need not necessarily be an express declaration in every case, the same can reasonably be inferred from the facts and circumstances. उसके बाद बड़े लंबे चौड़े इसमें डिस्कशन हुए हैं। तो मेरा मुद्दा ये है कि अगर सर्वोच्च न्यायालय ने निर्णय द्वारा ये स्थापित कर दिया है कि वक्फ बाय यूजर कानूनी है, सही है, संवैधानिक है, तो उसको हटाने का तरीका एक ही होता है, कानून निरस्त नहीं कर सकता। हम सब जानते हैं कि कानून की बड़ी एक स्थापित मर्यादा है कि कानून द्वारा आप किसी निर्णय को निरस्त नहीं कर सकते। आप सबसे ज़्यादा ये कर सकते हैं कि उस निर्णय के आधार को हटा सकते हैं। तो अब मैं पूछना चाहूंगा कि आप इस निर्णय का आधार जो है कि कई दशकों से ये स्थापित कस्टम है वक्फ बाय यूजर, उसका आधार आप कैसे हटाएंगे? इस बिल का जो पहला प्रारूप था उसमें उसको हटाने का प्रयत्न किया गया, यानी निर्णय को निरस्त करने का, न कि कोई आधार का हटाना।
काल जेव्हा सुप्रीम कोर्ट या सगळ्या कायद्याबद्दल काही प्रश्न विचारत होतं तेव्हा सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना त्याची उत्तरसुद्धा नीट देता आली नाही. ते फक्त एवढंच सांगत होते की या सगळ्या कायद्याबद्दल खूप विचार विनिमय जो आहे तो करण्यात आलेला आहे, लाखो लोकांच्या प्रतिक्रिया मागवल्या, JPC तयार केली आणि इतक्या सगळ्या प्रक्रियेनंतर हा कायदा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. आणि म्हणून तुम्ही त्यांनी असं म्हटलेलं होतं या सुनावणीच्या दरम्यान, your lordships are taking a serious and harsh step by staying directly or indirectly statutory provisions without proper assistance. म्हणजे एक प्रकारे तुम्ही जे करू पाहताय ते अप्रत्यक्ष स्थगितीचं पाऊल आहे असं स्वतः सॉलिसिटर जनरल तुषार मेहताच म्हणत होते. आणि म्हणून मग नंतर त्यांनी वेळ जो आहे तो मागून घेतलेला होता, ज्या वेळेनंतर त्यांनी आता हे दोन बदल जे आहेत ते मान्य केलेले आहेत. पण त्याच्यावरती CJIचं उत्तर काय होतं तर ते म्हणालेले होते की Mister Mehta, we have a particular situation. आणि ते असं म्हणालेले होते की you are right, there is a thumb rule that courts won't stay legislations ordinarily. म्हणजे सहसा कोर्ट थांबवत नाही कायदे, पण दुसरा एक थंब रूल पण आहे, ज्यावेळी पिटिशन पेंडिंग असते कोर्टासमोर तेव्हा प्रिव्हेलिंग सिच्युएशन जे आहेत should not change, ज्यामुळे त्या व्यक्तींचा, याचिकाकर्त्यांचा अधिकार जो आहे तो बाधित होईल, म्हणून आम्हाला या दोन गोष्टींमध्ये बदल करावे लागतील असं कोर्टानं सांगितलं. म्हणजे आज जे झालेलं आहे ते कायदेशीर भाषेमध्ये कदाचित स्थगिती नसेलही, कारण कोर्टानं स्थगितीची ऑर्डर दिलेली नाहीये. पण त्याच्या आधीच जर मोदी सरकार या दोन गोष्टी चेंज करतंय की नॉन मुस्लिम्स नेमणार नाही आणि आत्ता पुढच्या सुनावणीपर्यंत या प्रॉपर्टीज आम्ही डिनोटिफाय करणार नाही, तर याचा अर्थ एक प्रकारे स्थगिती येण्याच्या आधी आम्हीच या दोन तरतुदी थांबवतो असा त्याचा साध्या सरळ सोप्या भाषेतला अर्थ आहे.
आता पुढं आपल्याला हे बघावं लागणार आहे की पुढच्या वेळी जेव्हा ही हिअरिंग होईल, आणि त्यातही तारीख लक्षात ठेवा 13 मे, ज्यावेळी संजीव खन्ना रिटायर होत आहेत त्याच्या आधी ते इंटरिम ऑर्डर नेमकी काय देत आहेत, म्हणजे या दोन तरतुदी जशाच्या तशा राहून पुढची सगळी सुनावणी पार पडणार का? कारण ही सुनावणी इतक्या लगेच संपणार नाहीये, अंतिम निकाल यायला खूप वेळ लागेल, कारण हा खूप किचकट प्रकरणाचा मामला आहे. त्यामुळं अंतिम सुनावणी होईपर्यंत आता केंद्र सरकारने ज्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत त्यांचं भविष्य काय राहतं याच्यावरती पुढची गोष्ट जी आहे ती अवलंबून असणार आहे. पण ज्या कायद्याला तुम्ही इतक्या तातडीनं मान्यता दिली, ज्या कायद्याबद्दल असं म्हणत होतात की कसा मानणार नाही, तुम्हाला मान्य करावा लागेल, गृहमंत्री अमित शहा संसदेमध्ये सांगत होते, त्याच्याबद्दल मात्र सुप्रीम कोर्टामध्ये असं नमतं पाऊल जे आहे ते घ्यावं लागलेलं आहे. इथं प्रश्न जो आहे तो आर्टिकल 26 आहे, जे सांगतं की सगळ्या लोकांना आपल्या धार्मिक मूल्यांचं पालन करण्याचा समान अधिकार आहे. जी गोष्ट वक्फ बोर्ड, वक्फ काउन्सिलमध्ये लागू होते नॉन मुस्लिम सदस्य आणून, तशीच हिंदूंच्याबद्दल का होत नाही हा कोर्टाचा सवाल होता, ज्याच्यावरती समाधानकारक उत्तर आत्तापर्यंत तरी केंद्र सरकार देऊ शकलेलं नाहीये. आता पुढच्या सुनावणीपर्यंत या लेखी उत्तरात काय येतंय हे आपल्याला बघावं लागेल. काही लोकांचं म्हणणं असं देखील आहे की वक्फ बोर्ड काउन्सिल आणि हिंदू बोर्ड काउन्सिल याच्यामध्ये फरक आहे. वक्फ बोर्ड किंवा वक्फ काउन्सिल हे प्रॉपर्टीच्या नियमनासंदर्भात सुद्धा काम करतं आणि ते गैरमुस्लिमांच्या प्रॉपर्टीवरती सुद्धा हक्क दाखवू शकतं, हा फरक आहे आणि म्हणून याच्या संदर्भात वेगळा विचार व्हायला पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण केंद्र सरकारची ही बाजू घटनात्मक मूल्यांवरती कोर्टात किती टिकते हे आपल्याला पुढच्या सुनावणीमध्ये कळेल. पण तुर्तास हे कळतंय की अशा घाईघाईनं आणलेल्या आणखी एका कायद्याबद्दल एक प्रकारे फटकार जी आहे ती मोदी सरकारला बसलेली आहे. जे शेतकरी कायद्याचं झालेलं होतं तेच वक्फ बोर्डाच्या बाबतीत सुद्धा भविष्यात होतंय का नाही हे बघावं लागेल. पण आजच्या या घटनाक्रमामध्ये दिसतंय की स्थगिती येण्याच्या आधीच मोदी सरकारला दोन गोष्टी मान्य कराव्या लागलेल्या आहेत. पुढं आता काय होतंय ते बघूयातच. पण या सगळ्या प्रक्रियेवरून लॉ मेकिंगमध्ये, लेजिस्लेशनमध्ये कमजोर आहे का मोदी सरकार, घाई करतं का आणि आपल्या आक्रमक शैलीमध्ये धडाधड कायदे पास करण्याच्या वृत्तीमध्ये तुम्ही घटनात्मक बाबींच्याकडं थोडंसं उदारतेनं पाहण्या विसरून जाता का, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित व्हायला हवा. या सगळ्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.